Dream World Tours तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, लक्झरी सर्व्हिस आणि सुरक्षितता ह्यासाठी वेल नोन आहे. आमच्या पर्यटकांचा आमच्यावरती विश्वास त्याचमुळं आहे. गेल्या अनेक दिवसापासून आमच्या मनात एक विचार येत होता की आमच्या सगळ्या टूर्स लक्झरी असल्यामुळं ज्या काही इकॉनॉमिकल पर्यटकांना आमच्याबरोबर यायची आतून खूप इच्छा आहे, परंतु ते आमच्याबरोबर येऊ शकत नव्हते, कारण प्राईस लक्झरी टूर्सची, ड्रीम वर्ल्डची प्राईस त्यांच्या प्राईसबरोबर मॅच होत नव्हती. मग आम्ही आमच्या सर्व्हिसमध्ये आणि आमच्या सुरक्षिततेमध्ये कुठलीही तडजोड न करता आम्ही फक्त लक्झरी थोडीशी कमी करून आमच्या त्या पर्यटकांना आमच्याबरोबर घेऊन जायचा प्रयत्न केला आहे. आणि त्याचसाठी आम्ही यावर्षी दुबईचे इकॉनॉमिकल टुरिझम आणि लक्झरी टुरिझम असे दोन वेगवेगळे पॅकेजेस लॉन्च केलेत. हे सुद्धा आमचं 5 रात्र 6 दिवसाचं दुबईचं पॅकेज ऑल इन्क्लुझिव्ह असणार आहे. तुमच्याबरोबर आमचे टूर मॅनेजर, त्यानंतर आमचे तिथले लोकल गाईड, त्यानंतर सगळे विमान तिकीट्स, विजा, हॉटेलचं सगळं अकोमोडेशन आणि तिथले सगळे साईट सीइंग, त्याचे एंट्री तिकीट्स हे तर इन्क्लूड असणारच आहेत. परंतु एक अतिशय महत्त्वाची गोष्ट की जी आम्ही अजिबात तडजोड ज्या गोष्टीमध्ये करत नाही, सगळीकडे आमचे जेवणाचे रेस्टॉरंट्स इंडियन अतिशय चांगल्या रेस्टॉरंट्समध्ये आम्ही जेवण देतो आणि ह्या सगळ्या गोष्टीशी तडजोड न केल्यामुळंच आजपर्यंत Dream World Tours आमच्या प्रत्येक पर्यटकाच्या मनामनात आहे. तर इकॉनॉमिकल पॅकेज तुम्ही नक्की आमचं चेक करा. 80,000 रुपये पर पर्सन हे दुबईची 5 रात्र 6 दिवसाची आमची टूर असणार आहे.